महाराष्ट्र नवनिर्माण सेना सिडको विभागाच्या वतीनं मनसेचे सचिव दिनकर अण्णा पाटील, उपप्रदेशाध्यक्ष सलीम मामा शेख, जिल्हाध्यक्ष अंकुश पवार, शहर अध्यक्ष सुदामभाऊ कोंबडे यांच्या मार्गदर्शनाने सिडको विभागात सर्व प्रमुख आणि उपरस्त्यांना प्रचंड मोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले असून नागरिकांचा वारंवार अपघात होत असतो. पाण्याचा प्रश्न खूप गंभीर आहे. पाणी अस्वच्छ आणि गढूळ येत असतं. ठिकठिकाणी स्वच्छता नसल्याने ड्रेनेज तुंबलेले, अनेक ठिकाणी घाणीचे साम्राज्य झालेले आहे. नागरिकांना साथीचे आजार झाले आहेत. विद्युत समस्या, उघड्या डीपी या संदर्भात आम्ही सिडको विभाग मनसेच्या वतीनं विभागीय अधिकारी बैरागी यांना निवेदन दिलं आहे.
रोजच्या जीवनातील ज्या अ, गरजा आहे त्याला या सिडकोतील, या नवीन नाशिकमधील जनता वैतागलेली आहे. केवळ प्रशासन आणि नगरसेवक यांची नियुक्ती नसल्याचा फायदा घेऊन या प्रशासनाने नागरिकांच्या सुविधांच्याकडे अ, हेतुपुरस्सर दुर्लक्ष केले आहे. याची दखल जर प्रशासनाने ताबडतोब घेतली नाही तर या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे प्रचंड असं आंदोलन लव नजीकच्या काळामध्ये आम्ही घेणार आहोत. याची दखल प्रशासनाने घ्यावी ही नम्र विनंती.
काही ठिकाणी नाले साफ झालेले नाही आहे, काही ठिकाणी अ, पूर्ण घाण पसरलेली आहे. याच्याकडे प्रशासन प्रशासनाचं लक्ष नाही. या या संदर्भात आम्ही प्रशासनाला अ, निवेदन देत आहोत आणि अ, त्यांना आठ ते दहा दिवसाचा अल्टिमेट देत आहोत. मग परत आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे अ, आम्ही आंदोलन करू.
या प्रसंगी नवीन नाशिक विभाग अध्यक्ष नितीन माळी, पश्चिम विधानसभा पक्ष निरीक्षक संदीप दोंदे, जिल्हा सचिव संदेश जगताप, उपनिरीक्षक दीपक मोकळ, उपशहर अध्यक्ष विजय रणते, सचिन रोजेकर, अर्जुन वेता, कैलास मोरे, भालचंद्र देसले, राजू परदेशी, महिला जिल्हाध्यक्ष ज्योतिताई शिंदे, महिला शहर अध्यक्ष अर्चना जाधव, प्रीती आव्हाड, राहुल पाटील, कमलेश पाटील, आकाश भागवत, मनीष परदेशी, विशाल गायकवाड, संदीप मालवकर, विश्वास रुपवते, योगेश कोंबडे, गोवर्धन आव्हाड, राहुल आव्हाड, मेघराज नवले, संदीप दराडे, जयश्री हिंगे पदाधिकारी आणि महाराष्ट्र सैनिक उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.